त्यावर म्हातारे आई वडील बसलेले असतात, तोच या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, बरोबर? तोच या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. म्हणून जी माता नऊ महिने नऊ दिवस नऊ घंटा नऊ फळा हाडा मांसाचा गोळा आपल्या उदरी जतन करते बघा, प्रसूत काळच्या अनंत यातना सहन करून आपल्याला जन्म देते, चालायला बोलायला खायला प्यायला शिकवते. आणि त्याच्यानंतर आपणाक एकदा अठरा वर्ष पूर्ण झाली, आपला कॉलेज संपला, ग्रॅज्युएशन झाला, आपल्या पदरात बायको पडली काय आपण आई वडिलांना अनाथ आश्रमाचा रस्ता दाखवतो. मायबापपेक्षा एवढंच लक्षात ठेवायचं, जी माता आपल्याला दूध पाजते त्या दुधाचा एक थेंब निर्माण होण्यासाठी, त्या शरीरामध्ये एक थेंब निर्माण होण्यासाठी त्या माऊलीला रक्ताचे चार थेंब आटवावे लागतात, तेव्हा कुठं एक थेंब दुधाचा निर्माण होतो. म्हणून एक काम करा, त्या त्या आईच्या दुधाला एवढी किंमत आहे बघा बुवा. माणूस मेल्यानंतर आपण जातो, बरोबर ना? आमच्यात काय आणि तुमच्यात काय? मेल्यानंतर आपण माणूस जातो, माणसाच्या शरीराची राख होते, केस जळतात, नख जळतात, त्वचा जळते, सर्व काही जळून खाक होतं, पण माणसाची हाडं जळतात काय हो? सकाळी जातो ना सारे भरू हस्ती अनो, माणसाची हाडं जळत नाहीत का? तर हाच प्रश्न अग्निदेवतेला केला गेला की हे अग्निदेवते, अग्निदेवता म्हणजे कोण? जो आग लावतात ती आग म्हणजे अग्निदेवता. त्या आगीला विचारलं की तू हाडं का जाळत नाहीस? तेव्हा जय भोलेनाथ, जय भाटेश्वर. श्री आंगणेवाडी भराडी आईची आज जत्रा आहे, काहीतरी तिच्याबद्दल एकदा गीत होऊ द्या. श्री विजय कोकाटे, श्री विश्वनाथ धुरी, जय भो भोलेनाथ. नक्कीच होणार. काय आहे त्यांच्याकडून हे दीडशे रुपयाचा पारितोषिक आले, धन्यवाद. एक परिस्थिती अशी आहे सध्या आमच्या भजनी बुवांच्या मध्ये काही नवीन नवीन नियमावली लावली आहे, बरोबर ना मग? नवीन नियमावली अशी, आतापर्यंत झाला पाठी पडला, पण आता नियमावली वारकरीपर्यंत भजन करायचं. मध्ये लोकांची ऑफर असेल तरच गाणी घ्यायची, आराळ फराळ गाणी घ्यायची नाही. कारण काय, मी कदाचित ह्याच्यात अडकणार नाही, पण बुवा गावचे ते अडकतील, मग त्यांच्यासाठी. पण ही आंगणेवाडीचं याची तुमची इच्छा पूर्ण करणार, पण आधी जे भजनाची परंपरा आहे ती आपण आधी पुढे घेऊया, नक्कीच करूया, तुमची ऑफर पूर्ण करणार. तर अग्निदेवतेला प्रश्न केला तर अग्निदेवतेने सांगितलं की हाडं ही मा आईच्या दुधापासून बनलेली असतात आणि आईच्या दुधाला जाळण्याचा हक्क आम्हा देवतांना नाही. म्हणून मायबाप प्रेक्षक एवढंच लक्षात ठेवा की लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यात अश्रू येतील आणि भगवंतासारखा बाप, बाप बाप असतो बघा, स्वतः फाटकी बनियान घालणार, नोकियाचा थोड्या सोन्याच्या डबीवाला मोबाईल वापरणार, पण मुलात आयफोन घेऊन घेणार. काय मुलगो त्या काढल्या मोबाईल काय मित्रांका दाखवतो, हे ह्या बघ ह्या बघ, म्हणजे तसं नाही. व्हॅलेंटाईन डे साजरा करतो मायबाप, लक्षात ठेवा. Love day, Valentine day, propose day, promise day काही करू नका. आपल्या बापाला एक कॅडबरीचं चॉकलेट देऊन द्या आणि त्या बापाला सांगा, बापाला सांगा की बाबा माझ्यावरती एवढ्या वर्षामध्ये जो तुम्ही विश्वास संपादन केलाय तोच माझ्यासाठी भरपूर आहे. त्या बापाचा उदर भरून येईल बघा. म्हणून सांगतो, भगवंतासारख्या लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यात अश्रू येतील अशी कधी वर्तणूक करू नका. आणि भगवंतासारख्या बापाची मान चार चौघामध्ये मानेत खाली जाईल अशी वागणूक करीत होऊ नका. म्हणून सर्वांनी आपापल्या आई वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बघा. बुवा असा काहीतरी सांगू खावा, काय समजली समजली की नाही समजली? असा हळूहळू टॉनिक देत राहा, मागे मजा येते. माझ्यापेक्षा ते रंगवणार, पण ते जर काय उलटा बोलले तर मी काय शिल्लक ठेवणार नाही. हो, बऱ्याच दिवसांनी भेटलो. पेटी मास्टर भजन सम्राट नंदा, नंदा बरोबर नाव, नंदा मधुकर भालेराव यांच्याकडून पन्नास रुपयाचा पारितोषिक आलाय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. व पेटी वाजवतो वाटते तुम्ही, चांगली गोष्ट आहे. कलाकार काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण कलाकारालाच कलाकाराची दाद असते बघा. धन्यवाद. काय प्रत्येक वेळी माणसानं कर्म चांगलं केलं पाहिजे बुवा. कर्म चांगलं असेल तेवढंच आपल्यासोबत जातं. म्हणून जगताना असं जगा की समोरच्या माणसानं रामराम केला पाहिजे. जगताना असं जगा की समोरच्या माणसानं रामराम केला पाहिजे आणि मरताना असं म्हणा की प्रेतयात्रेत समजा पोरगो पुढे लागलो. बघा या ठिकाणी आमचे परममित्र सन्माननीय पंडित कोकाटे या ठिकाणी आले, त्यांनी कृपया खुर्चीचा मान राखावा. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. धन्यवाद. कुठेही डबल बारीचा कार्यक्रम असो तरी सोडणार नाही. या साहेब.
मरताना असं मरा, नाही नाही, या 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 रिक्वेस्ट आहे, म्हणजे दहा मिनिटं का होईना, मरताना असं मरा की प्रेतयात्रा निघाली असेल, मुलगा मडका घेऊन पुढे लागलो आणि मागे वळून बघितलं तर प्रत्येक माणसाच्या मागच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला पाहिजे. म्हणून खरंच क्षणभंगूर जीवन आहे बघा, कारण माझा माझा आणि शेवटी यमाचा खाजा, कोण बरोबर काय घेऊन जात नाही बघा. म्हणून एकदा एक माणूस खादीचे कपडे घालून स्मशानभूमीमधून चालला होता. नमस्कार. स्मशानभूमीमधून खादीचे कपडे घालून चालला होता. ही इस्त्री कडक ताट, आणि चालता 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 त्याच्या पायाला एक हाडूक टोचला. हाडूक आमच्या ओरिजिनल मालवणी भाषेमध्ये हाडूक म्हणतात, म्हणजे हात टोचला त्याच्या पायाला. हात टोचता क्षणी त्याला वेदना झाल्या म्हणून बघतो, पायात चप्पल घातलं नव्हतं, रात्रीची वेळ होती, आणि ते हाड बोलू लागलं. काय बोलू लागलं? एक दिन निकले सेहत करने दिल में कई अरमान थे, एक दिन निकले सेहत करने दिल में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी एक तरफ स्मशान थे, एक तरफ हरियाली थी एक तरफ स्मशान थे, पैर के तले छुपी हड्डी हड्डी के ये बयान थे, पैर के तले छुपी हड्डी हड्डी के ये बयान थे. क्या बयान थे? चलने वाले चल संभल कर, चलने वाले चल संभल कर, क्योंकि हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. म्हणून कर्म चांगलं कराल तेवढंच बरोबर जाणार बघा. श्रीरामासारखा पत श्रीरामासारखा पती असून सुद्धा सीता हरणाच्या वेळी त्याच्या समोर कोणी नव्हतं. द्रौपदीचे पाच नवरे होते, पण वस्त्रहरणाच्या वेळी एकाची सुद्धा हिंमत झाली नाही. राजा दशरथाला चार पुत्र होते, पण शेवटी पुत्र वियोगानं मेला. लंकातील रावणाले चौदा चौगणाचं राज्य सुवर्णाची लंका होती, पण शेवटी मरताना कोणी जवळ नव्हतं. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, ज्यांनी महाभारतामध्ये पांडवांना विजय प्राप्त करून दिला. पण त्या भगवान श्रीकृष्णाचा सुद्धा शेवटी अंत झाला. बुवा, तुला कोणी मारलं तर सांगायचा श्रीकृष्णा बघा. म्हणून ठीक आहे, हळूहळू बुवांकडे वळूया. होईल होईल, झोपलास काय?
सात सुरांनी केली प्रार्थना, सात सुरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे दर्शना, गणराया तुम्ही यावे दर्शना. सात सुरांनी केली प्रार्थना, सात सुरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना. रंगमंचनी या विश्वाचा, रंगमंचनी या विश्वाचा, ताल घुमू दे भिजू दे प्राण, ताल घुमू दे भिजू दे प्राण. थरारती दाही दिशा चकित हो दिशा दिशा, थरारती दाही दिशा चकित हो दिशा दिशा, गगनात भिडे पकवान, दयाच्या तालावर नाचे गणे नाचती पैजणे, दयाच्या तालावर नाचे गणे नाचती पैजणे. पनिसागरनी पसा सानी पगरे गरे सानी पनी रे सा. आ आ आ गर्जती नाचती आनंदे डोलती, गर्जती नाचती आनंदे डोलती. सारे ग ग रे ग प प ग प नि नि सा.